प्रमोद राजेंद्र रुले हे पत्रकार आहेत, आमच्या समाजाचे सदस्य पण आहेत बॉडीचे, आणि त्यांनी जो काही आज आमरण उपोषण केलेलं आहे त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, काही आरोप आहेत, ते आरोप खोटे आहेत. त्यांनी जे काही मागण्या केलेल्या आहेत त्या रास्त आहेत, मात्र त्याच्या विरोधात त्यांच्यासोबत जे बसलेले निलेश सोनवणे जे आहेत त्यांनी तक्रारी अर्ज दिलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे प्रमोद रुलेने पण दिलेले असतील. त्या तक्रारी अर्ज म्हणजे तक्रारी अर्ज न्यायालयात प्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट आहे. त्याचं जोपर्यंत ती चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत निवडणूक लावता येणार नाही, नवीन कार्यकारिणी जाहीर करता येणार नाही.
त्यांचा आरोप आहे तुमचं जे मंडळाचं जे बांधकाम आहे त्याची महानगरपालिकेकडून कुठलीही परवानगी घेतलेली नाही.
बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण आधी 1965मध्ये परवानगी घेण्यात आली होती. रिनोव्हेशनची परवानगी जी आहे ती प्लॅन वगैरे ह्या प्रोसेसिंगमध्ये असताना परवानगी घेण्यात आलेली नाही, पण बांधकाम अजूनही चालू आहे.
मग आता जे बांधकाम झालं ते
हो, जे नगरपालिका दंड करेल तो दंड भरण्यास आम्ही तयार राहू.
दुसरा त्यांचा आरोप असा आहे की 1200-1200 रुपये जे तुम्ही सभासदांकडनं घेता 28,82,000, त्यामध्ये तुम्ही घोळ केलेला आहे बॉडीने, असा त्यांचा आरोप आहे.
हे म्हणणं खोटं आहे.
आणि परस्पर बँकेतून पैसे काढलेले आहेत.
हे म्हणणं खोटं आहे.
तसे पुरावे आहेत का तुमच्याकडे?
पुरावे आहेत का तुमच्याकडे?
आम्ही देण्यास तयार आहे. ऑडिट रिपोर्ट आहे त्या संबंधाचा. राहिला प्रश्न 1200 रुपये सदस्य फीचा, तर ती त्यांनी स्वतःच्या संमतीने भरलेली आहे, तसं ठरावावर त्यांनी सह्या केलेली आहे.
तुमचं जे मंडळाचं ते आहे त्या ठिकाणी तुम्ही कुलूप लावलेलं आहे आत्ताच्या याच्यामध्ये का असं?
त्याचं कारण असं आहे की 14 आणि दिनांक 14/9/2024 पासून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तसेच समाजाचे जे काही सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर जे काही ग्रुप्स आहेत त्याच्यावर मेसेजिंग टाकण्यात आले. प्रत्यक्ष अध्यक्षांना भेटून आणि सचिवांना भेटून धमक्या देण्यात आलेले की आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही संस्थेचं कार्यालयाचे दरवाजे तोडू. त्या संबंधाचे सुद्धा जे काही त्यांचे परिपत्रक आहे ते आहे, आम्ही ते देण्यास तयार आहे.
त्यांचा आणखी एक आरोप आहे, जे तुमचं आता मंडळ आहे, जे तुमची बॉडी आहे त्या बॉडीमध्ये सर्व घराणेशाही, गेल्या 10 वर्षापासून कुठलेही अध्यक्ष बदललं नाही आणि कुठलंही मंडळ या ठिकाणी तुमची बॉडी ऐकून घ्यायला तयार नाही, भोंगळ कारभार आहे त्या ठिकाणी.
आणि भोंगळ कारभार चाललेला आहे.
हे बा, जे काही आरोप आहे ते निव्वळ खोटे आहे. 10 वर्षापासून जरी एकच अध्यक्ष असला, हे म्हणणं जरी खरं असलं तरी त्याच्यामध्ये म्हणजे कोणाचीच मागणी नव्हती अध्यक्षपदासाठी यायची, त्यामुळे ते सतत बहुमताने 3-3 वर्षांना ते एक्सटेंड होत गेलं, वाढत गेलं. आणि राहिला प्रश्न असं की घराणेशाही, तर कायद्यामध्ये असं काही नाही की एकाच घरातले व्यक्ती असावे. अध्यक्ष जे आहे ते जाधव आहे, सचिव जे आहे ते रुले आहेत आणि सदस्य जे आहेत ते पण प्रमोद रुले सुद्धा हे रुलेच आहेत ना.
मग रुले सचिव आहेत का का सदस्य आहेत?
सचिव आहेत.
प्रमोद रुले
सदस्य, सभासद आहे ना.
सभासद आहे.
रुले आणि रुले एकच.
हा, ठीक आहे.
अच्छा, दुसरा त्यांचा असा आरोप आहे, जे तुम्ही आता मंडळाचा हॉल बनवला आहे त्या ठिकाणी तुम्ही जे भाड्याने देतात तर कोणाला 2200 ओळखीवाल्या, कोणाला 3200, असं पण तुम्ही घोटाळा करता.
आता घोटाळ्याचा नाही नाही, चुकीचं आहे.
समाजातील लग्न लग्न वगैरे राहिले तर तिथे
तर त्याचंही ऑडिट आहे, त्याचाही जमा खर्च घेतलेला आहे. ही धर्मदायी संस्था आहे आणि कोणाच्याही खाजगी वैयक्तिक कामासाठी तो पैशाचा वापर केला जात नाही. जी काही निवडणुकाची किंवा वार्षिक सर्वसाधारण सभेची जी काही मागणी आहे समोरच्यांची, तर ती मागणी जी आहे ती रास्त आहे, ती झाली पाहिजे होती. त्याप्रमाणे सभा घेण्यात पण आली होती. पण प्रॉब्लेम असा झाला की ती सभा उधळून लावण्यात आली. का तर त्यांची जी काही मागणी होती की सर्वच सुतार समाजातील लोक हे सदस्य आहेत आणि त्यांना निवडणुकीचा अधिकार द्या, तर असं करता येणार नाही. कारण घटनावलीप्रमाणे ज्यांनी वर्गणी दिली असेल ते सभासद होऊ शकतात. हा राहिला प्रश्न निवडणूक घेण्याचा, तर ती निवडणूक घेता येत का नाही आहे त्याचं कारण आहे त्यांनी स्वतः तिच्यामध्ये अर्ज करून ठेवलेला आहे धर्मदाय आयुक्ताकडे. जोपर्यंत ती इन प्रोसेस आहे, ती कंप्लीट होत नाही, तोपर्यंत आम्हाला कसं करता येईल? कारण त्याच्यामध्ये आरोप लावलेले आहेत, त्या आरोपाचंही खंडन कोर्टाकडेच होईल ना.